सन मराठीवरील लोकप्रिय मालिका प्रेमास रंग यावे यातील अक्षराची खऱ्या आयुष्यातील माहिती पाहूया. सुंदर व अक्षराची हटके जोडी प्रेक्षकांना वेड लावत आहे. सर्वांचीच लाडकी अक्षरा, तिचं खरं नाव आहे amruta phadke. Amruta ही मूळची पुण्याची. तिच्या शाळेचे नाव RSM school Pune. त्यानंतर तिने पुणे विद्यापीठातून पदवीचं शिक्षण पूर्ण केलं आणि अभिनय क्षेत्रात उतरली. श्री गुरुदेव दत्त या मालिकेतून ती झळकली. महाराष्ट्राचा सुपरस्टार, गर्ल्स हॉस्टेल यातही तिने आपल्या अभिनयाची छाप सोडली. तिला खरी ओळख मिळाली ती ठिपक्यांची रांगोळी या लोकप्रिय मालिकेत. मानसी म्हणून ती घराघरात प्रसिद्ध झाली. अमृताला अभिनयाबरोबरच आपली आवड जोपासायला अतिशय आवडते. आपल्यापैकी अनेक जण थोडा जरी वेळ मिळाला तरी मोबाईलवर, सोशल मीडियावर आपला वेळ घालवतात. परंतु अमृता आपला वेळ घालवते ती विणकाम करण्यात. सेटवर अनेकदा ती फावल्या वेळात विणकाम करताना दिसते. यात ती अतिशय आनंदी राहते. विणकामाबरोबरच तिला नैसर्गिक वातावरणात रमायला जास्त आवडते. अमृताला खऱ्या आयुष्यात नशीब आणि मेहनत यावर प्रचंड विश्वास आहे. नशिबापेक्षा जास्त मिळत नाही यावर तिचा विश्वास आहे. अमृता म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जीचा एक खजिनाच आहे. तिचे विचार अतिशय पॉझिटिव्ह असून तिला नेहमी स्वतःबरोबर इतरांना आनंदी ठेवायला अतिशय आवडतं. अमृताच्या आईचं नाव आहे सीमा फडके. अमृताने एक सुंदर निर्णय घेत समाजासमोर एक आदर्श मांडला. तो म्हणजे तिने स्वतःच्या आईचं दुसरं लग्न लावून दिलं. अमृताला नेहमीच असं वाटायचं की कोणीतरी असावं असं हक्काचं माणूस ज्याला आपण बाबा म्हणून हाक मारावी, कारण स्वतःच्या वडिलांची जागा इतर कोणाला देणे सोपं नाही. परंतु तिने तिच्या आईच्या आयुष्यातील पोकळी भरून काढली. अमृताने आईच्या दुसऱ्या लग्नाचा फोटो चाहत्यांसोबत शेअर करत आईला शुभेच्छा देताना म्हटले, अभिनंदन आई, तुला तुझ्या नवीन प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा. एक उत्तम लाईफ पार्टनर असावा, मिळावा ही सगळ्यांचीच इच्छा असते, पण तसं मिळणं प्रत्येकाच्या नशिबी असतेच असं नाही. पण तुला ही संधी मिळाली, तेही सेकंड इनिंगच्या टप्प्यावर. तुला खूप खूप शुभेच्छा. दिसायला तर अमृता अतिशय सुंदर आहे. आपल्या दिलखेचक अभिनयाने ती चाहत्यांच्या मनावर छाप सोडते. त्याहीपेक्षा सुंदर आहे तिचं मन. मनाने श्रीमंत असलेली अभिनेत्री amruta phadke ही खऱ्या आयुष्यात विवाहित असून तिच्या पतीचं नाव सारंग जोशी आहे. सारंग हा सुद्धा अभिनेता आहे. अमृता आणि सारंग यांनी एकाच मालिकेत काम केलंय. दूरदर्शनवरील संघर्ष मिलनाचा या मालिकेत ते दोघेही एकत्र झळकले.
त्यातूनच त्यांची ओळख झाली व ते लग्नबंधनात अडकले. सारंग हा छत्रपती संभाजी महाराज, क्राईम स्टॉप अशा मालिकांमधून झळकला. अमृता सध्या सन मराठीवरील प्रेमास रंग यावे या मालिकेत अक्षरा म्हणून झळकत आहे. तुम्हाला प्रेमास रंग यावे या मालिकेतील सुंदरची अक्षरा कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.